माग.
नमस्ते, मी गाडीवर आहे सध्या.
हा, चालू आहे, चालू आहे सर.
हा, 2 मिनिटात बोलतो.
आणि काय चाललंय सर?
2 मिनिटं फक्त, मी गाडीवर आहे, थोड्या वेळात.
याला धर, मोबाईल धर, मी फोन करतो याला. हा.
गाडीवर आहे मी. 2 मिनिटात बोलतो.
बर बर. हो. झेंडा, झेंडा हात कर.
आज पंढरीच्या पांडुरंगाच्या भेटीसाठी मी पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करतो. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांना खास मुख्यमंत्र्याच्या अगोदर पांडुरंगाच्या चरणी घालण्याचा या ठिकाणी विचार घेऊन या पांडुरंगाच्या चरणी आलो. आणि आज नगर प्रदक्षिणा या ठिकाणी होते. माध्यमातून लाईव्ह या सगळ्या गोष्टी चालू आहेत आणि आपण हात जोडून या डोळा बघता जाऊ द्या.
हरे राम हरे राम राम राम.
बाबा, एक अहो, दादा, पाठवून असं जा आधी.
चालू केलं की.
पाठवतो दिलीप मामा.
हॅलो. हॅलो. हॅलो.
तुकाराम बाबांची लाईव्ह दिंडी आपण बघत आहोत सध्या. तुकाराम बाबांनी सांगितल्याप्रमाणे भगवंताकडे तुकाराम बाबा आहे.
सर नमस्ते.
बाबा नमस्कार. बाबा सध्या कुठे आहात आणि नेमका कसा प्रवास सुरू आहे?
सर नमस्ते. हा सर.
सध्या आपण कुठे आहात आणि प्रवास कसा सुरू आहे?
सर मी पंढरीच्या पांडुरंगाच्या नगर प्रदक्षिणामध्ये आहे. पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी, पांडुरंगाला साकडं घालण्यासाठी प्रत्येक वर्षी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री येतात, अभिषेक घालतात, मागणं काहीतरी मागतात, सरकार सुखी होईल.
हम्म, हम्म.
पण ह्या वेळेस माझं मागणं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य परिषद जे विद्यार्थी आहेत त्यांना 6 महिने 5 महिने कार्यकाळ वाढून मिळाला आहे, त्या मंडळींना येणाऱ्या काळामध्ये रोजगार उपलब्ध व्हावा ही पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना करण्यासाठी आज आम्ही हा नगर प्रदक्षिणेच्या माध्यमातून येतो.
बाबा काही प्रशिक्षण आहेत सोबत? तुम्ही ज्या ज्या भागामध्ये जात आहात प्रशिक्षणार्थी भेटत आहेत?
हा सर, ह्या दिंडीमध्ये देखील सांगली जिल्ह्यातील प्रदक्षिणार्थी उपलब्ध आहेत माझ्यासोबत. आणि ह्या दिंडीमध्ये जे आमचे भक्तगण आहेत मोठ्या संख्येनं ह्या दिंडीमध्ये आहेत, ते तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून दाखवण्याचं काम एक प्रशिक्षणार्थीच एक मुलगा कॅमेरा घेऊन या ठिकाणी आहे. एक 2-4 प्रशिक्षणार्थी आहेत आणि खूप चांगल्या पद्धतीने रम्य वातावरण ह्या ठिकाणी आहे सर.
अच्छा. बाबा सध्या आपण कोण्या ठिकाणी आहात?
हा सर.
आपण सध्या कोण्या ठिकाणी आहात आणि पंढरपूरला पोहोचण्यासाठी आणखी किती दिवस लागतील?
नाही पोहोचलोय सर, पंढरपूरला पोहोचले. आज एकादशी आहे आणि आता एक अर्ध्या तासामध्ये किंवा तासामध्ये आम्ही नदीमध्ये पोहोचतो सर.
दिंडीमध्ये सर्व जे भक्त मंडळी आहेत हे तुम्हाला दाखवण्याचं काम आम्ही या माध्यमातून करतो. जाऊ दे. जाऊ दे. जाऊ दे.